सर्वप्रथम सर्वांचं अभिनंदन. आणि माझा प्रश्न स्पृहाला आहे की अ, स्पृहाला अनेक वेगवेगळ्या माध्यमातून बघत आलेलो आहे आणि मुख्य म्हणजे आधीच्या तुझ्या ज्या भूमिका आहेत केलेल्या, म्हणजे सगळ्याच भूमिका तू उत्तम करतेस, पण अ, उंच माझा झोकामधली असेल किंवा टिळक मालिकेतली असेल, तर ते त्या ज्या व्यक्तिरेखा होत्या त्या एका विशिष्ट ऐतिहासिक पिरियडमधल्या व्यक्तिरेखा होत्या, कालखंडातल्या व्यक्तिरेखा होत्या. आणि आत्ता तू जे काम करतेस ते आत्ताची गृहिणी, ती मिथिला कुठेतरी प्रत्येकाच्या घरातली वाटते. तर त्या मिथिला या कॅरेक्टरबद्दल विचार करताना बऱ्याच वर्षानंतर अशा वेगळ्या रोलमध्ये आमच्यासमोर येतेस, काय सांगशील त्याबद्दल?
अ, अतिशयच आनंद आहे, कारण अ, आतापर्यंत असा प्रयत्न केला आहे की शक्यतो आधीच्यापेक्षा आपलं पुढचं काम थोडंसं वेगळं असावं आणि अ, देवाच्या दयेने आत्तापर्यंत तरी तसं करायची संधी मिळाली. अ, बऱ्याचदा असं होतं की ऐतिहासिक भूमिका केल्यानंतर तुम्हाला त्याच छापाच्या व्यक्तिरेखा मिळत राहतात, पण थँकफुली माझ्या बाबतीत तसं झालं नाही. आता लोकमान्यमधली सत्यभामा झाली, त्याच्यानंतर एक आजच्या काळातली, आज मी जशी दिसते तशी दिसू शकणारी व्यक्तिरेखा मला करायला मिळाली आहे, तर मला मजाच येते. म्हणजे इनफॅक्ट तीच गंमत असते की साध्या साध्या गोष्टींमध्ये पण इतका ड्रामा असतो ना, तर तो एक्सप्लोअर करायची संधी मिळते. अ, फार मजेशीर छान छान सीन्स लिहून येत आहेत, आम्हाला इम्प्रोवाइज करताना मजा येते. आणि जेव्हा एखादा अ, अ, असं ऐतिहासिक काम आपण करतो तेव्हा त्या व्यक्तिरेखेचा आब सांभाळून तुम्हाला सतत वावरावं लागतं. अ, तर तसं इथे नाहीये. मिथिला बऱ्याचशा प्रमाणात माझ्याजवळ जाणारी आहे. म्हणजे मिथिला फारच समजूतदार आहे, मी तेवढी नाही नक्कीच शंभर टक्के. पण अ, जशी ती बोलते, जशी वागते, जशी हसते, तिच्या नवऱ्याबरोबरचं तिचं जे नातं आहे किंवा अ, एक नात्यामधला जर जो एक फ्रँक अप्रोच असतो की आपल्याला जे वाटतं या व्यक्तीशी ते आपण मनापासून बोलू शकतो, या छोट्या छोट्या गोष्टी या निमित्ताने करून बघायला मिळत आहेत आणि उत्तम लिहून येत आहेत सीन्स. आमचे राहुल अ, दिग्दर्शक आहे आमचा, जो आमचे सीन्स फार छान बांधतो, ज्याच्यामध्ये कुठेही आम्हाला ते करतोय ते खोटं खोटं करतोय असं वाटत नाहीये. तर अ, तो एक फ्लोई सगळा त्याला एक एक छान अ, काय म्हणतो एक फ्लो आहे त्या सगळ्या सीन्समध्ये. जास्तीत जास्त नॅचरल आम्ही कसे काम करू शकतो याची तोही काळजी घेतोय. सो या सगळ्यामुळे मला तर मजाच येते करायला, नो डाऊट.
सुख कळले त्यामुळे. हो ना स्पृहा? सुख कळले त्यामुळे.
हो, अगदीच. आणि मुग्धा गोडबोले आमचे संवाद लिहितीये, अश्विनी शेंडे आहे, ओमी आहे इथे. सो या सगळ्यांची खूप प्रत्येक एक एक कॅरेक्टर डेव्हलप करताना अ, ची जी मेहनत असते ती सगळ्यांनी फार मनापासून केलेली असल्यामुळे आता जेव्हा आम्हाला एक रेडीमेड प्लॅटरमध्ये मिळतंय तयार छान, ते आम्ही एन्जॉय करतोय.
आणि सेम प्रश्न सागरला पण आहे की आधीच्या केलेल्या भूमिका आणि आत्ताची भूमिका, तो माधव कामेरकर वेगळा कसा आहे?
नाही.
आता काय की वेगळा कसा आहे हे आता <laughs> थोडंसं सिरियलच्या सुरुवातीला जेव्हा गोष्ट नरेट केली जाते त्यावेळेला एक ॲक्टर नेहमी अंधारामध्ये गोष्टी फिक्स करत असतो स्वतःसाठी.
हम्म. हम्म.
मी अशा तऱ्हेचं अप्रोच करतोय की ह्याच्यामध्ये काय मी करणार नाही, म्हणजे किंवा काय करीन. मी स्पेसिफिकली या गोष्टीचा विचार करतो की अगोदर जे काही मी केलेलं आहे ते कसं करणार नाही. बेसिकली म्हणजे पु ल देशपांडे करताना किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर करताना त्यांची इमोशनॅलिटी खूप वेगवेगळी आहे त्या दोन्ही माणसांची.
हां. बरोबर.
तसंच मी नेहमी हा विचार करतो की या माणसाची इमोशनल कोशंट काय असेल, या माणसाची भावनिक पातळी काय आहे. तर मला कायम काम करताना असं वाटतं किंवा ऐकल्यानंतर असं वाटतं किंवा सीन्स वाचतो तेव्हा की भयंकर कन्सिडरेट माणूस आहे, दुसऱ्याबद्दल पहिले विचार करणारा माणूस आहे आणि त्या पद्धतीने मी तो विचार करतो. माझं आणि माझ्या वडिलांचं आपण कसं वेगळं नातं दाखवू शकतो.
हम्म.
प्रेमाची जी क्वालिटी आहे ती माझी आणि मिथिलाची जशी आहे तशी माझी आणि माझ्या बहिणीची म्हणजे आरतीची, आरती जे पात्र साकारते त्यांची वेगळी असेल.
हम्म.
आता आम्ही एकही सीन एकत्र असा केलेला नाहीये, पण माझा कल ह्याच्याकडे असतो की आम्ही दोघं जण खरे बहीण भाऊ कसे वाटू, आम्ही दोघं जण खरे नवरा बायको कसे वाटू, आमच्या जेस्चर्समधनं, आमच्या लुक्समधनं, आमच्या बॉडी लँग्वेजमधनं आम्ही कसे. मला केदार दादांनी जे एक वाक्य सांगितलं होतं ते फार माझ्यापाशी राहिले, ते म्हणजे या प्लास्टिकच्या जगामध्ये आपण खरी माणसं कशी दाखवू शकतो हे माझ्या माझ्यामध्ये खूप राहिलं आहे. आणि माझा कल ॲज अ परफॉर्मर म्हणून कायम ते ट्रूथ कसं दाखवू शकतो ह्याच्याकडे असतो.
वा. Okay, all the best.
Thank you, thank you so much.
नमस्कार सगळ्यांना. अ, मी प्रेरणा सकाळमधनं. आम्ही प्रोमो बघितलं आणि जे काही छोटे छोटे ग्लिम्स दाखवले ते खूप छान वाटतंय. आणि जसं तू आता सांगितलंस की खरेपणा तो त्याच्यात जाणवतोय. आणि सागर आणि स्पृहा आम्ही दोघं दोघांना एकत्र पहिल्यांदा बघतो असं जाणवत नाहीये, तर मला वाटतं इथूनच ती सुरुवात आहे छान. अ, सागर, स्पृहा दोघांना प्रश्न आहे की आपण अ, आपल्याला हवं तसं काम मिळणं प्रत्येक कलाकाराची अ, इच्छा असते. तुम्ही तुमच्या कामातलं सुख तुमच्यासाठी काय आहे, तर त्याबद्दल दोघांनी जर सांगितलं तर.
अम, मला असं वाटतं की कलाकार आम्ही सगळेच खूप स्वार्थी असतो, त्यामुळे सतत सगळं चांगलं चांगलं जे काम आहे ते आपल्याकडेच येत राहावं असं प्रत्येक कलाकाराला वाटत असतं. आणि तसं ते वाटत नाही राहिलं तर तितक्या तडफेनी कामही नाही करता येत असंही मला वाटतं. अम, माझ्यासाठी मी नेहमी जसं मगाशी म्हटलं की आपण एकच कॅरेक्टर जरी आधी केलेलं असेल, अ, त्या पलीकडे जाऊन आपल्याला या नव्या रोलमधनं काही मिळतंय का, मग एखादा साधासा लुक पण चालेल, मग एखादी साधीशी रिॲक्शन पण चालेल. त्या दिवशी म्हणजे प्रत्येक दिवशी जाऊन शूट करताना, कारण डेली सोप आहे, रोज शूटिंग असतं, तर त्या शूटिंगमध्ये रोज एक गोष्ट जरी नवी सापडली त्या कॅरेक्टरमध्ये परफॉर्म करताना, सीन करताना, तरी मला असं वाटतं की ती माझ्यासाठीची ती सुख कळले मोमेंट असते त्या दिवशी ॲक्ट करताना.
सो माझा तरी तोच प्रयत्न आहे. आणि सागर फार चांगलं म्हणाला की अ, खरं त्याच्या जितकं जवळ जाता येईल तितकं आम्ही आता प्रयत्न करतो आहोत ते करायचा, आणि तरच त्यातली गंमत आम्हाला घेता येईल. कारण जेव्हा तुम्ही गंमत घ्यायचं थांबवता ना तेव्हा ते कळायला लागतं समोर पण. सो ती गंमत घेत राहणं आत्ता हे सगळ्यात जास्त माझं तरी, अ, मला त्याच्यात खरंच मजा येते. मी काम करते हे माझ्यासाठी सगळ्यात आनंदाची बाब असते. मी स्टेजवर असेल किंवा मी कॅमेऱ्यासमोर असेल तर मी सगळ्यात जास्त खुश असते. I think, आणि प्रत्येक कलाकाराचं तसंच असतं असं मला वाटतं.
मला मला असं ह्याच्यात ॲड करायचं आहे की जेव्हा म्हणजे आमचे जे कोणी सिनियर्स आहेत, आता colorsmarathi चॅनलचे जे लोक आहेत, त्यांनी आम्हाला निवडलंय कारण की आमच्याकडे काहीतरी एक ऑफर करण्यासारखं त्यांना वाटलं. माझ्या बाबतीत सुख कळलेच्या निमित्ताने मी हे सांगतो तुला की मी जेव्हा मला निवडलंय तेव्हा त्यावेळेला मी मी टेबलवर काय आणतोय ॲज अन ॲक्टर म्हणून मी काय आणतोय, कारण की जेव्हा हे लोक मला विचारतात तेव्हा स्पेसिफिकली त्यांच्या मनामध्ये हे असतं की मला कास्ट करण्यासाठी म्हणजे का कास्ट केलेलं आहे. मुळात त्यांच्या मनामध्ये हे असतं की परफॉर्मन्स त्यांना अपेक्षित आहे, काहीतरी वेगळं अपेक्षित आहे म्हणून मला त्यांनी घेतलेलं आहे. तर माझी जबाबदारी ही असते की मी त्याच्यामध्ये शंभर टक्के सत्य कसं शोधू शकेन. आणि मी कमिट क मी ॲडमिट करतोय की प्रत्येक वेळेला ते येतच असं नाही आहे, पण ज्या ज्या वेळेला शक्य असतं त्या त्या वेळेला हंड्रेड पर्सेंट की हा माझा आयुष्यातला शेवटचा शॉट आहे, म्हणजे तर आपण काय करू, हे मी करायचा प्रयत्न करतो. आणि त्यामुळे कधी कधी मला भरकटायला पण होतं <laughs> कारण की मी तेवढा इम्पल्सिव्ह माणूस आहे त्यामुळे. पण माझ्यासाठी सुख कळले ते की मी काय आणतोय तिथे टेबलवर.
अ, इथे मला ना सांगायला खूप आनंद होतोय की आपल्या मालिकेचा जो दिग्दर्शक आहे राहुल भुते, त्याची ही पहिली मालिका आहे. ॲज ए इंडिव्हिज्युअल म्हणून तो पहिल्यांदा का पहिले करतोय आणि त्याने ज्या मनापासनं तो हे शिवधनुष्य पेलतो आहे आणि अ, इतकं म्हणजे जे आत्ता तुम्ही बघितलं त्याचं हंड्रेड नाही टू हंड्रेड पर्सेंट क्रेडिट हे पूर्णपणे राहुलचं आहे. आणि अ, मला खरंच अ, खूप छान वाटतं आहे. colorsmarathीचे पण खूप आभार की अ, त्यांनी आमच्यावरती, सोहम प्रोडक्शन्सवरती जेव्हा मी सांग.